मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत नवीनच शुद्धपत्रक आलेलं आहे. त्यानुसार प्रस्तावना आहे. वाचा क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे एकोणतीस अन्वये माननीय मुख्य न्यायमूर्ती यांच्या विशेष अधिकारांतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील वेतन श्रेणी तात्काळ तफावत निर्माण झाल्याच्या तक्रारी माननीय उच्च न्यायालयाच्या प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत. तसेच सदर संवर्गातील वेतन निश्चिती संदर्भात वेतन पडताळणी पथकाने आक्षेप नोंदवले होते. सदर शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील प्रबंधक यांच्या समितीने केलेल्या शिफारसीनुसार शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास विनंती केली आहे. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन शुद्धीपत्रकानुसार सुधारित वेतन श्रेणीचे लाभ लागू करण्याबाबत दिनांकामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तथापि वेतन निश्चितीच्या अनुषंगाने उद्भवलेल्या तफावतीबाबत शासन निर्णय दिनांक अकरा एक दोन हजार तेवीसमध्ये खालीलप्रमाणे शुद्धीपत्रकाद्वारे सुधारणा करण्याची बाब विचारा शासनाच्या विचाराधीन होती. शासन शुद्धीपत्रक. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतच्या दिनांक अकरा एक दोन हजार तेवीस रोजीचे शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे परिच्छेद क्रमांक एक अ समाविष्ट करण्यात येत आहे. एक अ. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात यावी. एक. दिनांक एक एक दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचे वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी एकोणपन्नास हजार शंभर cell one level S eighteen इतके निश्चित करण्यात आले असेल त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणतीही अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाणार नाही आणि उक्त वेतन मॅट्रिक्सच्या किमान वेतनोत्तर वेतन निश्चित केले जाईल. दोन. दिनांक एक एक दोन हजार एक ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तीन दरम्यान नियुक्त झालेले कर्मचारी.
ज्यांचे वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी रुपये एकोणपन्नास हजार शंभर cell one level S eighteen इतके निश्चित करण्यात आले असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये एक अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन रुपये पन्नास हजार सहाशे सेल टू स्तर एस एटीन इतके निश्चित केले जाईल. म्हणजे वर सांगितल्याप्रमाणे ज्यांची नियुक्ती एक एक दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर झालेली असेल आणि ज्यांचे वेतन एकोणपन्नास हजार शंभर असेल यांच्या वेतन श्रेणीत कोणताही बदल होणार नाही. परंतु दिनांक एक एक दोन हजार एक ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तीन या दरम्यान जे कर्मचारी नियुक्त झाले आहेत आणि ज्यांचं वेतन एकोणपन्नास हजार शंभर आहे त्यांचा एक वेतनवाढ मिळून त्यांची लेवल एस एटीन यामध्ये लेवल सेल टू अशी होणार आहे. दिनांक एक एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकतीस बारा दोन हजार दरम्यान नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचे वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी एकोणपन्नास हजार शंभर cell one level S eighteen इतके निश्चित करण्यात आले असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये दोन अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन रुपये बावन्न हजार शंभर सेल थ्री एस एटीन इतके निश्चित केले जाईल. दिनांक एकतीस बारा एकोणीसशे सत्त्याण्णव पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचे वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी एकोणपन्नास हजार शंभर cell one level S eighteen इतके निश्चित करण्यात आले असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये तीन अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन रुपये त्रेपन्न हजार सातशे सेल एस स्तर एटीन निश्चित केले जाईल. सदर शासन शुद्धीपत्रक वित्त विभागाच्या वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दहा अठ्ठ्याऐंशी प्रधान सचिव लेवको दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे आणि वरील शासन निर्णय शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. अशा प्रकारे शासनाने नुकतेच शुद्धीपत्रक काढून ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये तफावत होती त्या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याबाबत नुकतेच शुद्धीपत्रक काढलेले आहे. यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना वेतनवाढीचा लाभ हा मिळणार आहे. धन्यवाद.